चालू झालं ना? डायरेक्शन, दिशा. हा, आता परत लिहायला लाग. दिशा आपल्याला माहीत पाहिजे. दिशा किती आहे तो?
चार.
आ
आठ. आठ.
हा प्रमुख दिशा चार, उपदिशा परत चार. हो का? ही पूर्व आहे ना, ही पश्चिम, ही उत्तर
पश्चिम. उत्तर. दक्षिण.
आणि दक्षिण. परत वानर इकडे आला नाही.
वायव्य.
हा, वानर इकडे आला नाही.
नाही.
वायव्य,
ईशान्य.
ईशान्य,
आग्नेय.
आग्नेय
नैऋत्य.
आणि नैऋत्य.
नैऋत्य.
बरोबर? या आपल्याला दिशा माहीत पाहिजे. एक सर्वात महत्वाचं काय माहित आहे का? या दिशा आपल्याला माहिती आहेत, पण आपल्याला उजवीकडे वळवताना आणि डावीकडे वळवताना थोडी गफलत होते, है ना? डावीकडे वळा, उजवीकडे वळा म्हणजे कसं वळा? आता सांगतो. इथं समजा मी आहे, इथं मी आहे, तर ह्याला असं पहिल्यांदा करून घ्यायचं. असं अधिक चिन्ह का करायचं? कारण ही चार दिशा आल्या, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. मी पूर्वेकडं चार किलोमीटर चाललो. हा, मी येत आहे आता. हा, मला जर उजवीकडे वळा म्हणलं का घड्याळाच्या दिशेने वळायचं. घड्याळाची दिशा कळते? उजवीकडे वळा म्हणलं क्लॉकवाईज वळायचं. काय करायचं? क्लॉकवाईज घड्याळाच्या दिशेने, घड्याळाच्या दिशेने वळायचं.
दिशेने.
घड्याळाच्या दिशा कशी असतील? अशी है ना? मी तर आहे, मला उजवीकडे वळताना मी हिथनं असं वळणार आहे, बरोबर आहे का? घड्याळाच्या दिशेनं वळताना असं कधीच वळायचं नसतं. आपण धापतशी गाडी फिरवतो का? हा, काय करायचं सांगू का? वळताना कधी पण कसं वळायचं, इथं काटकोन करायचा असा आणि मग असं वळायचं. आता मला मी इथं आलोय, मला परत उजवीकडे वळायचं आहे. मी परत उजवीकडे असंच वळणार ना? वळताना काय करायचं? इथं काटकोन करायचं आणि मग वळायचं. काटकोन करून वळायचं. उजवीकडे वळताना घड्याळाच्या दिशेने काटकोन करून वळायचं. काटकोनाचं चिन्ह कळतंय पहिल्यांदा? हो का? इथं काटकोन करताना असं आणि अशी रेषा आणायची आणि मग असं करायचं. हे काटकोनाच्या दिशेने वळायचं. आता मला म्हणाल उजव्या दिशेने वळायचं. उजव्या दिशेने कळालं, घड्याळाच्या दिशेनं, घड्याळाच्या दिशेने क्लॉकवाईज. हा, घटवीत त्याला म्हणायचं.
आता डाव्या बाजूने वळायचं आहे, डाव्या बाजूनं, डाव्या बाजूने वळणे. तर डाव्या बाजूने वळत असताना घड्याळाच्या विरुद्ध दिशेने वळायचं, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने. आता बघा, मी इथं मी इथं असताना घड्याळाच्या दिशेने वळलो डाव्या बा उजव्या बाजूला. आता विरुद्ध दिशा अशी असणार ना, आहे का नाही? घड्याळ बघा असं वळत पळत होतं है ना. आता घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं म्हणजे मी इथं जरी असलो, समजा मी इथं आहे, मला डाव्या बाजूला वळायचं आहे, तर मी पहिल्यांदा काटकोन करेल असा आणि मग वर वळेल. मी आता इथं आहे, मला डाव्या बाजूला वळायचं आहे, डाव्या बाजू घड्याळ असं पळतंय ना, मग मी त्याच्या विरुद्ध दिशेने जाईल. पहिल्यांदा मी असा काटकोन करेल आणि मग वळेल. कळतंय? डावी बाजू आणि उजवी बाजू कळाली ना? हे एवढं डावी बाजू आणि उजवी बाजू जर कळाली तर हे दिशेमधला एकही प्रश्न चुकत नाही. आ आणि प्रत्येक वेळेस N M S ला दिशांवरती एक दोन एक दोन प्रश्न येतोच, फिक्सच आहे. काय करायला दिशा माहीत पाहिजे. दिशाला वळताना आपण पूर्व आणि दक्षिणेला वळताना काटकोनात वळायचं, काटकोनात वळतात. ह्या मधल्या दिशा आहेत ना, वायव्य, आग्नेय, ईशान्य, नैऋत्य, हे पंचेचाळीसचा कोन करतात. कितीचा? पंचेचाळीस. इथं पंचेचाळीस अंश, इथं पंचेचाळीस अंश, मग काटकोन होत आहे. कळतंय? आता सर्वात महत्वाचं हे कळालं, वायव्य डाव्या बाजूला वळताना घड्याळाच्या विरुद्ध दिशेने वळायचं, उजव्या बाजूला वळताना घड्याळाच्या काट्याची दिशा कशी आहे, घड्याळ फक्त आठवायचं, त्या दिशेने वळवायचं. एवढं कळालंय का? आता इथं बघा, हा पहिला प्रश्न आपण सोडवू. एक मिनिट बघा, समजतंय ना? काय केलंय आपण? डाव्या बाजू आणि उजवी बाजू आपल्याला फक्त कळायला पाहिजे, बाकी काही आपल्या ह्याच्यात आलं नाही पाहिजे. हा, आपल्याला दिशा वळताना फक्त डाव्या बाजूला म्हटलं का घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं, आणि उजव्या बाजूला म्हटलं का घड्याळाच्या दिशेनं. आणि वळताना कसं वळायचं? काटकोनात, एकदम तिरकं वळवायचं नाही. एकदम घापदिशेक वळला का गाडी पडणार, गाडी पडली का तोंडावर पडणार, तोंडावर पडलं का मग आपल्याला लागणार. हा, त्यापेक्षा काटकोनात वळायचं. कळतंय का? हे प्रश्न बघू. हा, सीता पूर्वेकडं पाच किलोमीटर गेली, पूर्वेकडे, हिथं सीता आहे समजा, हो का हिथं, हा असं पहिल्यांदा करायचं. हा, पूर्व दिशा इकडं आहे, पूर्वेकडे किती गेली? पाच किलोमीटर. तुमच्या मनानं किती पण वाढायचा, पाच किलोमीटर गेली समजा, ही पाच किलोमीटर आहे. उजवीकडे वळून तीन किलोमीटर गेली उजवीकडे. आता सीता इथं आहे, उजवीकडे वळायचं म्हणल्यावर कसं वळायचं? घड्याळाच्या दिशेनं. घड्याळाची दिशा, घड्याळाची दिशा अशी. वळताना काय करायचं? काटकोन, आणि मग तिला वळवायचं तीन किलोमीटर. ही एवढं पाच किलोमीटर आहे.
मी तीन किलोमीटर असं करू का?
नाही.
पाच किलोमीटरच्या पुढे जाते ना रेष. मग मी काय करेन, ह्या पाच किलोमीटर पेक्षा एवढी घेतो. सीता आली, हा सीता पुन्हा उजवीकडे वळून पाच किलोमीटर चालत गेली, पुन्हा उजवीकडे वळून आता इथं आहे, आता पुन्हा उजवीकडे वळवायचं आहे. मग ती इकडे वळल का इकडे वळल?
इकडं.
ह्या घड्याळाच्या दिशेने, घड्याळाची दिशा अशी, वळताना काटकोन काटकोन केला आणि मग वळली पाच किलोमीटर. हो का, पाच किलोमीटर वर पण पाच किलोमीटर, म्हणजे इथून येताना इथून पाच किलोमीटर होणार ना. ही पाच आणि ही पाच समोरासमोरची बाजू आहे. चालत गेली तर ती सध्या मूळच्या ठिकाणापासून किती अंतरावर व कोणत्या दिशेला असेल? आता लक्षात घ्या, ती इथं आली आहे, दिशा कोणती आहे हो?
दक्षिण. पूर्व.
पूर्व आहे. ती कोणत्या दिशेला आहे आता? बर ठीक आहे, मूळच्या दिशेपासून ती दक्षिणेला आहे, पूर्व दिशेपासून कुठल्या दिशेला आली? दक्षिण दिशेला आहे. हा, पण तिचं तोंड तोंड कुठं आहे?
पूर्व.
पूर्वेकडे आहे. आपल्याला तिने काय विचारले, आता ती कोणत्या दिशेला असेल, तर आता कुठं आहे ती? दक्षिण दिशेला आहे. हा, ही आपलं उत्तर झालं. ही कुठं आहे आता दिशा, ही जी कळाली दिशा काय आहे? दक्षिण. ही कुठं आहे? दक्षिण दिशा. आणि आता ती विचारलं की किती अंतरावर गेली. आता बघा, हे आपण जर केला तर आयत किंवा चौकोन होतो फिक्सच. कुठल्या पण दिशांमध्ये दोनच आकृत्या होतात, एक आयताची नाही तर चौकोनाची. आता ही आयताची झाली, ही पाच आहे तर ही पण पाच किलोमीटर चालली होती ना, हिथनं पाच किलोमीटर चालली, ही पाच किलोमीटर, ही पाच किलोमीटर, ही तीन किलोमीटर असेल तर समोर पण किती असेल?
हा. तीन.
मग मूळच्या ठिकाणापासून आता ती ज्या ठिकाणी आहे ती किती किलोमीटरवर आहे?
तीन.
तीन किलोमीटरवर आहे. कळलं का? ती किती किलोमीटर आहे?
तीन.
तीन किलोमीटरवर आहे. इथं बघा, सोनाली उगवत्या सूर्याकडे तोंड करून उभी आहे. हा, उभी होती सोनाली. बघा इथं ही आहे सोनाली. सूर्य कुठं उगवतो?
पूर्व.
पूर्वेला. कुठं उगवतो?
पूर्व.
पूर्वेला. दिसते नाही त्याच्यात? हा, पूर्वेला उगवतो म्हणजे इथं तोंड करून उभा आहे. ती दोन वेळा डाव्या बाजूने वळून बाजूला वळली, दोन वेळा वळली. आता बघा, दोन वेळा डाव्या बाजूला म्हणजे काय? घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं वळताना काय करणार? काटकोन.
काटकोन.
ही एकदा वळली, हिथं आली, ए हिथं आली. आता ती डाव्या बाजूने वळणार घड्याळाच्या विरुद्ध दिशेने, म्हणजे अशी वळणार आहे. परत काटकोन वळली. इथे किती वेळा वळली? इथे एकदा, इथं दोनदा डाव्या बाजूने वळली. आता ती कोणत्या दिशेकडे पाहत आहे? आता ती कोणत्या दिशेकडे पाहत आहे?
पश्चिम.
कुठं पाहत आहे?
पश्चिम.
पश्चिमेला पाहत आहे. आता कुठं पाहत आहे?
पश्चिम.
पश्चिमेला पाहत आहे. कळाली का? पुढं हे N M S दोन हजार एकोणीस ला प्रश्न विचारलाय. हा, तुषारचे तोंड ईशान्य दिशेस होतं, तो डावीकडे एकशे पस्तीस कोणातून वळला आणि त्यानं शीर्षासन केले तर त्याच्या समोरची दिशा कोणती? हो का, फिक्स करा, तो इथं आहे. हा, आता आपल्याला ईशान्य मेन दिशा त्यातल्या ह्या इथं आहे ईशान्य, बरोबर आहे का? बघा इथं आहे ईशान्य, ईशान्य दिशेस होता, त्याचे तोंड कुठं आहे? ईशान्य दिशेस, म्हणजे तो का इथं आहे, त्याचं तोंड इथं आहे. हा, तो इथं उभा राहिलाय समजा, त्याचं तोंड आपण काय करू, मी इथं लिहितो ईशान्य, तो इथं उभा आहे, त्याचं तोंड असं दाखवतो. हा, तो ईशान्य दिशेकडे तोंड करून उभा आहे. तो डावीकडे एकशे पस्तीस कोनात वळला, बघा बर का, डावीकडे वळला. आता हितनं वळणार आहे, डावीकडे वळताना तो कसं कळणार? का घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं आहे ना, इकडे वळणार, तो असा वळणार, बरोबर बरोबर आहे का? काटकोन असा करणार, तो असा वळणार वळणार इकडे वळला समजा, तो आता इथं आहे. किती वेळा? एकशे पस्तीस कोनात वळला. आता हा किती कोणावर आहे? पंचेचाळीस. ही पंचेचाळीस, हिथं आला नव्वद आहे का नाही? हिथं पंचेचाळीस आ आणि इथं नव्वद, नव्वद नव्वद एकशे ऐंशी होत आहे. आता इथे हो का, एक मिनिट बघा, हिथून हिथवर आला असा तर ही काटकोन झाला, बरोबर आहे का? ही नव्वद झाला. आता एकशे पस्तीस मधून नव्वद वजा करा, पाच, तीन मधून नऊ जात नाही, तेरातून नऊ गेलं किती येईल? तेरातून नऊ गेलं चार, कुठलं दिलं पंचेचाळीस.
चार.
आता आपल्याला फक्त त्याला पंचेचाळीस न्यायचं आहे. हिथं पंचेचाळीस आहे ना, हा हिथं पंचेचाळीस गेला का तो हिथं येतोय बघा. आता बघा पंचेचाळीस किती तुकडे केले आपण? तीन, पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वद आणि राहिलेला पंचेचाळीस तीन. साधं सोपं गणित आहे. ही पंचेचाळीस, आता तो हित आहे, हा ही पंचेचाळीस, ही पंचेचाळीस आणि ही पंचेचाळीस आला हिथं, कळलंय? आता तो हित आहे, त्याचं तोंड इकडं आहे, तर त्याच्या समोरची दिशा कोणती? कुठली असेल ही दिशा?
पश्चिम.
पश्चिम असेल ना, कळलंय? पस्तीस, एकशे पस्तीस अंश कोणातून वळवला म्हणजे काय, तर ही पंचेचाळीस आणि पंचेचाळीस नव्वद आणि नव्वद आणि पंचेचाळीस एकशे पस्तीस, म्हणजे तो आता पश्चिम दिशेला त्याचं तोंड आहे आणि तो इथं काय करतोय?
एकशे पस्तीस.
शीर्षासन करतोय. तर त्याच्या समोरची दिशा पश्चिम. बघा तुमच्या पुस्तकात आहे का पश्चिम, उत्तर पण आहे का पश्चिम? बघा समजतंय काय?
होय.
हा.